लोकांचं काम करणारा पहिला मुख्यमंत्री कोण असेल तर देवेंद्र फडणवीस आहे. शेतकऱ्याची अडचण आली, कर्जमाफी दिली, विम्याचा प्रश्न आला, विम्याचा प्रश्न केला. छोट्या छोट्या लोकांचे प्रश्न सोडवण्याचं काम तुम्ही करताय म्हणून ते आहे. आमचे कुकडीच्या संदर्भात सुप्रमा करण्यासाठी फाईल एकदा दोनदा नाही, एकोणपन्नास वेळेस फाईल कॅबिनेटला गेली, अनेक वेळेस कॅबिनेटला गेली, पण परत आले. रामभाऊ शिंदे, तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे फाईल नेली पन्नास वेळेस आणि तीन हजार नऊशे कोटी रुपये मंजूर करून दिले. कुकडीचा प्रश्न तुम्ही आम्हाला सांगता, श्रीगोंद्याचं पाणी अडवतात, श्रीगोंदेकर सांगतात रामभाऊ पाणी आमचं देतात. ही आपली भांडणं नाहीत. पाणी अडवणारे वर बसले पुणेकर आणि पुणेकराच्या विरोधात लढण्यामध्ये आमचं हयात गेलेली आहे. आतापर्यंत एकटा होतो, आता पालकमंत्री आमच्या बरोबर आहेत आणि परत आम्ही कुणाला पाठवणार आहे? Vikhe पाटलांना पाठवणार आहे. Vikhe पाटलांना तुमची गरज आहे पंधरा टक्के, त्यांची गरज आपल्याला त्यांची गरज आहे. कारण लोकसभेमध्ये आपले प्रश्न खंबीरपणे मांडणारा आपल्याला माणूस मिळाला नाही. परवा आमचे काही सीमेवरती लोक आहेत, त्यांनी मतदान केलंय आणि व्हॉट्सअपला पाठवलंय, फोन कुठे केली तुम्ही? मी परत त्याला फोन करून विचारलं, का रे व काय? ते सांगितलं सैनिकामध्ये सैनिक जागा झाला. आतापर्यंत काश्मीरमध्ये आमच्या हातामध्ये स्टेनगन असायचे आणि स्टेनगन असलं तरी कोणी उठायचे पोराने दगड आम्हाला मारत होते. आम्ही स्टेनगन घेऊन पुढे पळत होतो, गोळी झाडायची परवानगी नव्हती. पहिला पंतप्रधान आहे ज्याने सांगितलं दगड उचलला तुमच्या विरोधात, हातात दगड दिसला की गोळी घाला, हा आदेश दिल्यामुळे आता सगळं वातावरण बदललेलं आहे. अरे आमच्या देशाचा पंतप्रधान, आम्ही मंत्री होतो त्यावेळेस, सव्वीस अकराला कार्यक्रम झाला, पाचशे तीनशे त्रेपन्न माणसं गेली. यांनी सांगितलं पंतप्रधानांनी याचा निषेध करतोय, तीव्र निषेध करतोय. युनोमध्ये प्रश्न काढला, निषेध करून प्रश्न सुटला नाही. यावेळेच्या पंतप्रधानाने आमचे शहीद जवान झाले, चाळीस शहीद जवान झाले, निषेध केला, पण आमच्या जवानाचं रक्त खाली जाऊन देणार नाही याचा बदला घेऊ असं सांगितलं. देशातला सामान्य माणूस, झोपडपट्टीमध्ये राहणारा, हातगाडी करणारा सुद्धा सांगितला की बदला घेतला पाहिजे. एकशे तीस कोटी लोकांनी सांगितलं बदला बदला बदला. आणि दहा दिवस झाल्यानंतर दहा दिवस झाल्यानंतर मोठा कार्यक्रम झाला, त्यांच्या घरात घुसून अतिरेक्याला मारण्याचं काम केलेलं आहे सर्जिकल स्ट्राईक मध्ये. आमचा पंतप्रधान असा पाहिजे मोदी सारखा की तो पाकड्यांना हाकलून देत नाही, घरात घुसून मारेल आहे. म्हणून पंतप्रधान कसा पाहिजे मोदी सारखा. तुमच्या आमच्या दिपाळी घरी साजरी होतात, आमच्या पंतप्रधानाची दिपाळी तिकडे सैनिकांच्या मध्ये. पुणेकर इकडे आले का तुमच्याकडे घुसायला लागले. मागच्या निवडणुकीला आमच्याकडे आले श्रीगोंद्याला, सगळ्यांना एकत्र केला, कार्यक्रम आमचा झाला, पण पाच वर्ष मेलं का जगलं बघायला कुणी आलं नाही. पाण्यावाचून आमच्या चार हजार एकराच्या बागा जळाल्या.
द्राक्षाच्या बागा जळायला बागा आलो नाहीत. मुख्यमंत्री महोदय, तुमचं अभिनंदन करतो की पाणी माणिकडोहचं पाणी सोडण्यासाठी मिलिटरी त्या ठिकाणी जर गरज पडली तर लावतो, एस आर पी पाठवले, पाणी सोडलेलं आहे. आमचा संघर्ष जो आहे की आमचा हक्काचं पाणी देणारा कोण असेल तर तो फडणवीस साहेब आहेत आणि त्यांच्यासाठी आपण आलेला आहे. लोकसभा ही बारीक आहे, पुढचा विषय आपल्या हिताचे जो दाखला आपल्या हितासाठी जागा राहा एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि सगळ्यांनी घोषणा द्यायच्या, हात वर करून घोषणा द्यायची. ज्याला हात असेल त्याने हात वर करा, दोन्ही हात वर केले तर अडचण नाही. शेजारी बघा रे, हात वर करीत नाही, कोण घुसलाय का आपल्यामध्ये? शेजारी बघा सर, हा बरोबर, हा आता आले सगळे, कोणी घुसलेलं नाही. फिर एक बार मोदी सरकार. आवाज आला पाहिजे महिलांचा सुद्धा जोरात, फिर एक बार. आवाज कमी पडतोय, घर मिळाले नाहीत काय? अरे हात परत हात वर हात करणे, फिर एक बार. धन्यवाद.
माध्यमांचे सर्व प्रतिनिधी, खरं तर वास्तविक पाहता कर्जतमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांची सभा होते. उद्या प्रचाराच्या सर्व तोफा थंडवत आहेत. आम्ही सर्वजण माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या या प्रचाराच्या सभेला आल्याच्या नंतर आपलं काय म्हणणं मांडायचं याच्या विचारात असतानाच दोन दिवसापूर्वी सभा झाली आणि सभेमध्ये आपल्यावरती आरोप करताना त्या सभेचा सूर होता लबाडाचा आवाज जेवल्याशिवाय काही खरं नाही. मला असं वाटतं सुरेश अण्णा धस आणि बबनदादा पाचपुते ह्या दोघांनी आपल्यासमोर भाषणं केली, त्यावेळेस मी करत होते, आजही केली, त्याचे ते दोघंही साक्षीदार आहेत. आणि म्हणून दादांनी सांगितलं, मी त्यावेळेस मंत्री होतो, एकोणपन्नास वेळा फाईल कुकडीची घेऊन गेलो, पण सुप्रभात दिली नाही, किंबहुना फाईल घेतलेली एकदा तर फेकून दिली. अशा प्रकारच्या कुकडीच्या सुधारित प्रशासकीय मान्यतेला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी विशेष प्रयत्न करून आपल्या भागाचा प्रश्न मिटवण्यासाठी तीन हजार नऊशे अठ्ठेचाळीस कोटीला मान्यता दिली. गेल्या पंधरा वीस वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्या तालुक्यावरती आपल्या हिश्श्याचं पाणी, आपल्या हक्काचं पाणी मिळून नाही दिलं. लबाड कोण आहे हा माझा प्रश्न आहे. छत्तीस वर्ष महागाचं आरक्षण आपल्यावरती होता. वाईल्ड लाईफचा जी स्थानीय समिती आपल्या राज्याची, त्याचे अध्यक्ष मुख्यमंत्री आहेत, देशाचे त्या कमिटीचे अध्यक्ष पंतप्रधान आहेत. छत्तीस वर्षानंतर मालकचं आरक्षण उठवलं. मागे छत्तीस वर्ष कोण होत, लबाड कोण आहे?
किती वेळा सांगितलं कर्जतला आम्ही पाणी पुरवठा योजना मंजूर करून देऊ. पाणी कर्जतकरांना मिळतंय का नाही? कर्जत शहराला पाणी पुरवठा मिळतोय की नाही? नगराध्यक्ष आणि सगळ्या नगरसेवकांनी मुख्यमंत्री महोदयांचा सत्कार केला. तीस कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना मिळाली. खाली पर्यंत खाल्ल्यावर पाणी मिळत नव्हतं, आता तिसऱ्या मजल्यावर पाणी जातंय. लबाड कोण आहे? अरे तुकाई चाळीचा प्रत्येक पक्ष निवडणुकीचा जुमला म्हणायचा. गेल्या सात तारखेला एकसष्ट कोटी रुपयाची तुकाई चाळी मंजूर करून प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली. मुख्यमंत्री महोदय पाठीशी खंबीरपणाने उभे राहिले, पण कुठल्याही मापदंडात न बसणारी पाणी पुरवठा योजना, एकराला साडे दहा लाख रुपये खर्च येणारी योजना प्रत्यक्षात कामाला सुरुवात केली. अहो जानते राजे, लबाड कोण आहे? आणि आपल्या विजेचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आमच्या जिल्ह्यात बाबळेश्वरला चारशे केव्ही आपण मंजूर केलेला आहे. पूर्वीच्या कालखंडामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये तीन जिल्ह्यासाठी तीनशे अडुसष्ट कोटीचा चारशे केव्हीचा प्रकल्प प्रकल्प देऊळवाडीला आपण मंजूर केला. टेंडर काढलं, त्याची वर्क ऑर्डर देखील इश्यू झाली आहे. आणि म्हणून या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये आपण जे जे शब्द दिले ते ते पूर्ण करायचं काम या निमित्ताने केलेलं आहे. विरोधकांना, काँग्रेसला, rashtravadi काँग्रेसला सांगायला काही उरलं नाही. ते स्वतःच्या मतदारसंघात जाम झाले, जाम. आता काय बोलावं काय नाही बोलावं अशा परिस्थितीमध्ये आहे. तुम्हाला सांगतो, या निवडणुकीच्या नंतर हे congress आणि rashtravadi congress नेस्तानाबूत झाल्याशिवाय राहणार नाही. मला सुरेश अण्णा व्यासांचा सकाळी पहाटेच फोन आला. म्हणले तुम्ही काल कुठं बोलले? मी म्हणलं बारामतीत बोललो. ते म्हणले बारामतीला गेले कसे? म्हणलं माननीय मुख्यमंत्री महोदयांची, दानवे साहेबांची कृपा, नाही तर आम्हाला कोण विचारतो कर्जत जामखेडच्या बाहेर. म्हणलं स्टार प्रचारक आहे म्हणून गेलो अण्णा मी बारामतीला. म्हणलं रोज माणसं आपल्याकडे येत आहेत, आपण एखाद दिवस तिकडे जाऊन सावर फेडू. तुमचं काय म्हणणं, फेडी करायला पाहिजे. बारामतीला गेलो काल सावर फेडायला, तिथं सांगितलं पन्नास वर्ष तुम्ही राज्य केलं, बरीच घरं फोडली. तुम्ही जो प्रश्न विचारला ना तोच सांगतो. मला जे वाटलं, मला जे माझ्या राजकारणाच्या अभ्यासातून कळलं ते मी सांगितलं. तुम्ही पन्नास वर्षात maharashtra त बरीच घरं फोडली, आता लोकसभेनंतर तुमचं घर फुटू नये ही माझी इच्छा आहे. तसं झालं तर बरं होईल.
पण आता तुम्ही स्टार प्रचारक केल्यामुळे मला बाहेर जावं लागतंय. बाहेरची माणसं इथं लय डोकवायला लागले. तुम्ही एवढं या मतदारसंघावर प्रेम केलं, इथं जरी राहिलाच नाही लढायला, म्हणून बाहेरचं इम्पोर्ट आता यायला लागले, हरकत नाही. पण ही तमाम जनता आणि या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास गेल्या पाच वर्षामध्ये जो केला तो गेल्या पन्नास वर्षात होऊ शकला नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं मी आपल्याला सांगू इच्छितो की उद्या देखील मी तुमच्या प्रचार सभेत इंदापूरला आहे, बारामतीच्याच मतदारसंघात आहे, कारण तेवीस तारखेला तिकडचा प्रचार संपणार आहे आणि मावळमध्ये मागणी वाढली आहे. जाऊ का कसं? आपलं झाल्यावर काय हरकत आहे, एखादा तास द्यास घ्यायला. हा, आणि लोक गावाकडे म्हणते सावर बुडवू नाही, सावर बुडली तर मग अवघड असतं. तशी मी सावराची दोन काकडे जास्तच घेतो, काय व्हायचं ते होऊन जाईल का. त्यामुळं मला संधी मिळाली निश्चित स्वरूपामध्ये पर्यटनच्या माध्यमातून असं जलयुक्तमध्ये तर एवढं काम केलं. या मतदारसंघामध्ये साहेब आमच्या पाचवीला टँकर पुजलेला होता. चार वर्षामध्ये एवढं काम केलं, एवढं काम केलं, गेल्या दोन वर्षात एकही टँकर कर्जत जामखेडला लागला नाही. किंबहुना या जिल्ह्यामध्ये देखील शंभर वरती संख्या या टँकरची आणली. आणि म्हणून देशाच्या केंद्रीय देशाच्या केंद्रीय सरकारने या जिल्ह्याचा पहिला क्रमांक म्हणून आम्हाला घोषित केला, आमचा सन्मान केला. तुम्ही दिलेलं खातं अशा चांगल्या पद्धतीने आम्ही चालवलं. महाराष्ट्राचा नंबर देशात लागला. त्या जलसंधारणाची जबाबदारी आज माझ्याकडे, माझ्या अगोदर पंकजाताईकडे होती, म्हणून चांगलं काम केलं. यावेळेस जरा पावसाने अवकृपा केली म्हणून टँकरची संख्या वाढली. अरे तुम्हाला पन्नास वर्षात तुमच्या भागातले टँकर बंद करता आले नाही, या पट्ट्याने दोन वर्षात करून लावले. आणि तुम्ही कुठे निघाले टँकर घेऊन? आम्ही म्हणतोय टँकर बंद करायचे आणि तुम्ही म्हणता टँकर घ्या, तिकडे लावा ना. त्यामुळे टँकर लागला नाही पाहिजे. तुम्ही जे जे मागितलं ते ते तुम्ही आम्हाला दिले. या जनतेने देखील पाच वर्षामध्ये जे जे मागितलं ते तुम्हाला दिलंय. आणि म्हणून आता फक्त एकच मागणी आहे, येणाऱ्या तेवीस तारखेला तुमचं पवित्र बहुमोल मत, आता तेवढीच एक माझी मागणी. मी तुमचा पाच वर्ष म्हणून गडी म्हणून काम केलंय, पुढे देखील गडी म्हणून राहील, मागे देखील गडी म्हणून काम केलंय. अशा प्रकारचं निश्चित स्वरूपामध्ये माझं मागणं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्याकडे आले, ते आपल्याला एकच प्रश्न सांगणार आहे. आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं ठरलं काय मागायचं, सगळं मागितलं, सगळं मिळालं, पण एकच सांगतो, आमचा दुष्काळी तालुका आहे, स्पेशल पॅकेज म्हणून डी झोन मधून आमची five star M I D C कर्जतला झाली पाहिजे. कारण आमच्या तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. जेव्हा केव्हा शेतकरी अडचणीत येतो, जेव्हा केव्हा आमच्या शेतकऱ्याला उत्पन्न होत नाही, तेव्हा कुठेतरी ऍडिशनल त्याची कमाईची जागा त्याला उपलब्ध व्हावी म्हणून साठी मी एमआयडीसीच्या संदर्भामध्ये एका पाठीमागे देखील बोललो, आता देखील बोलतो. एमआयडीसी झाली तर आमचा प्रश्न हा सगळा निकालात निघाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून बंधूंनो आणि भगिनींनो, खऱ्या अर्थानं पाच वर्षामध्ये आपला सर्वांगीण सार्वभौम मूलभूत सुविधा पुरवठा करण्यासाठी आपण या निमित्ताने काम केलेलं आहे. आणि या निमित्ताने काम करत असताना तुमच्याकडून एकच अपेक्षा, इच्छा व्यक्त करतो. मला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या निवडणुकीचं प्रचाराचं प्रमुख केलेलं आहे. खरं तर वास्तविक पाहता विखेंच्या विखेंचा प्रचार करणं, साहेब माझ्यासारख्या छोट्या माणसाला प्रचार करणं ठीक आहे, पण प्रचाराचा प्रमुख करणं काही व्यवहाराला धरून झालं नाही. Vikhe मोठी माणसं आहेत, मी छोटा माणूस आहे, त्यामुळे एवढ्या छोट्या माणसाने मोठ्या माणसाला निवडून कसं आणायचं हा माझ्या पुढे प्रश्न आहे. पण पदानी मोठा आहे, जबाबदारी स्वीकारली आहे. मी जबाबदारी स्वीकारली म्हणजे कर्जत जामखेडनी जबाबदारी स्वीकारली आहे. स्वीकारली का नाही? स्वीकारली का नाही? त्यामुळे दादा आम्ही ठरवलंय, तिकडे बारामतीवाले म्हणते घरात घुसून ठोकू आणि कोल्हापूरला म्हणते आम्ही ठरवलंय, बरोबर आहे ना? मुख्यमंत्र्यांची तर अशी किमया आहे, congress rashtravadi इतकी फुटली म्हणता, इतकी फुटली तोंड फोडूस तर पळती नुसती, मी तुझ्या पुढे का तू माझ्या पुढे. विरोधी पक्षनेता देशात तर नाहीच निवडून आला, इथं आले ते आपल्या आजूबाजूने फिरतायत. माजी उपमुख्यमंत्री आले जयदत्तांना क्षीरसागर, जयकुमार गोरे, बंटी पाटील congress, राष्ट्रवादीचे आमदार भाजप शिवसेनेच्या कामाला लागलेत. आणि म्हणून तुम्हाला सांगतो की ही जी जबाबदारी माझ्यावरती दिली ती या तमाम जनतेवरती जबाबदारी आहे. सहा मतदारसंघामध्ये सर्वाधिक लीड कर्जत जामखेडचं मिळालं पाहिजे. या दृष्टिकोनातून आमची आखणी, आमची पेरणी आमच्या लोकांना निश्चित स्वरूपामध्ये पाहिजे ते दिले. लोक आमच्याकडे वक्र दृष्टिकोनातून पाहतात, पण या तेवीस तारखेला डॉक्टर Sujay Vikhe पाटील यांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून पुन्हा एकदा नरेंद्र मोदींना निवडून आणण्यासाठी कर्जत जामखेडमधून सर्वाधिक मताधिक्य देऊ, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.